वा, जमलं जमलं. पण आज काय एवढं?
करायचा.
मी करते.
मला शिकायचंय. शिकायचंय.
पण हे वय तुझं शिकण्याचं नाही आहे. पुरे आता ते कर, ठेवून दे. थोडं गरम होऊ दे तेल. एक एक जीव करून घे सगळं. नाही दीदी पोळी बनवते. मीठ वगैरे बघ चाकून थोडस हातावर घेऊन. बरोबर आहे एकदम थोडस. ए बेसन आहे ते दीदी. हे घे घे घे, पाणी दे. तुला बोलायचं? इथं उभी राहा मग बोल. आपल्या ऑडियन्सला बोल ये इकडे.
माझ्या मम्माच्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि आवडली असेल तर शेअर करा.
<laughs> व्हिडिओला फॉलो नसतं.